Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आमदार रोहित पवार जे आहेत ते कल्याण पश्चिमेतील शिवसेना शाखेमध्ये यांनी आज भेट दिलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मध्यवर्ती शाखेमध्ये ही भेट दिलेली आहे. दादा, या ठिकाणी शाखेत आपण भेट दिलेली आहे, काय विश्वास आहे?
नाही, कल्याणमध्ये इथे जे सर्व शाखा प्रमुख आणि सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते जे प्रामाणिकपणे विचाराला पुढे घेऊन जात असतात, असं जिथं कुठं जाईल तिथं मी शाखेतसुद्धा जात असतो. जेव्हा तिथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी मला बोलावलं तर इथे येऊन त्या लोकांशी बोलल्यानंतर एक कार्यकर्ता कसा असतो हे इथं आपल्याला जाणवतं. पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, पवारसाहेबांच्या विचाराने आमचेसुद्धा कार्यकर्ते तिथं काम करत असतात. पण सामान्य कार्यकर्ता हा सगळ्यात महत्त्वाचा असतो हे शाखेला नाहीतर आपल्या जे कार्यालय असतात, जे सर्वात छोटं कार्यालय असतं, तिथं गेल्यानंतर आपल्याला जाणवतं. त्यामुळे जेव्हा केव्हा कुणी बोलवतं, मित्रपक्ष असला तरी तिथं आम्ही जात असतो.
शिवसेना शिंदे गटाचा हा बालेकिल्ला मानला जातो कल्याण डोंबिवली, आणि आता ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आले आहेत, आता राष्ट्रवादी देखील या ठिकाणी एकत्र आहेत, तर काय सांगाल, काय विश्वास आहे या महानगरपालिकेसाठी?
नाही, आमचे सगळे आता महेश भाऊ इथं आहेत आणि आमचे इतरही पदाधिकारी आहेत, हे सगळे एकत्रित बसून तिथं तो जो कुठला निर्णय घेतील तो निर्णय हा अंतिम असेल. आणि राहिला प्रश्न इतर दोन मित्रपक्षाचा, भाजपच्या, त्याच्यामध्ये अजितदादांचा पक्ष आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा. आता अमित शहा साहेबांनी सांगितलं ना, हे दोन कुबड्या आहेत, कुबड्या आता आम्हाला नको. आता तुम्ही त्यांना मदत करता, सत्तेत येऊन देता, बी जे पीला एवढं सहकार्य केल्यानंतर बी जे पी तुम्हाला कुबड्या समजत असेल तर मग त्याला आपण काय म्हणणार? म्हणजे त्यांची तशीच राजकीय इज्जत ही अमित शहा साहेबांनी काढून टाकलेली आहे. आणि कार्यकर्त्यांनासुद्धा आता कळलेलं आहे की पुढे जाऊन अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला खूप काही भविष्य तसं राहिलेलं नाही, कारण उद्या जाऊन बी जे पीच त्यांना तिथं संपवेल. त्यामुळे लोकांचा ओढा हा ओरिजिनल शिवसेना, त्याच्याबरोबर आमचे पक्ष आणि इतरही जे काही पक्ष आहेत त्याच्याकडे थोडासा जास्त होताना दिसतोय.
युवा नेता म्हणून दोघांना तुम्ही काय या येणाऱ्या निवडणुकीसाठी सल्ला देणार?
आमचं एकच मत आहे की भाजपली पैशाचा वापर करून मतदान करण्याची फार घाणेरडी सवय ही लावलेली, तसं शिंदे साहेबांच्या पक्षाला सुद्धा लावलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने पैसा, ताकद, त्याच्याचबरोबर कुठेतरी गुंडाशाही वापरून जर काही लोक सत्तेत येण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यांना जर उद्या जाऊन युवा म्हणून आपण मतदान करणार असू तर मग भविष्य आपलं तर खराब होणारच आहे, पण आपल्या पुढच्या पिढीचं सुद्धा शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत पाहायला गेलं तर पुढच्या पुढच्या पिढीचं भविष्य खराब होऊ नये असा देखील सल्ला या ठिकाणी रोहित पवार यांनी दिलेला आहे. Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.